नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
शिवकालीन ध्येय धोरणांचा वारसा जपणारे आणि भविष्यात ऐतिहासिक केंद्र म्हणून ओळखले जाणारे शिवराज्य भवन उभारणीच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे टाकण्यात आले आहे. कोट्यावधी रुपये खर्चून साकारत असलेल्या या या भवनाचा पहिला स्लॅब पूजन सोहळा महाशिवरात्रीच्या पावन दिवशी खासदार धैर्यशील mane यांच्या हस्ते संपन्न झाला. खासदार mane यांनी या प्रकल्पाच्या महत्त्वावर प्रकाश टाकत हे भवन kolhapur जिल्ह्यासाठी एक आदर्श केंद्र ठरेल असे मत व्यक्त केले. तसेच या कामासाठी आणखी निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाहीही त्यांनी दिली. खासदार mane पुढे म्हणाले की शिवराज्य भवन हे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. समाजाच्या सर्व स्तरातील लोकांना येथे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक सुविधा मिळतील. इतिहासाचे जतन व्हावे आणि सामाजिक एकता वृद्धिंगत व्हावी यासाठी हे भवन मोलाची भूमिका बजावेल. या शुभवास्तूचा शुभारंभ तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला होता. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या पहिला स्लॅब पूजन सोहळ्यास खासदार धैर्यशील dada mane यांच्याबरोबर विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी किनी येथील महिलांनी गारव्याच्या पदार्थांनी उपस्थितांचे स्वागत केले. खासदार mane यांनी महिलांनी रात्रभर मेहनत घेऊन तयार केलेले पदार्थ चवीने खाल्ले आणि त्यांचे कौतुक केले. या सोहळ्यास hatkanangale नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील, अभियंता शोएब पठाण, बांधकाम ठेकेदार अमोल बिडकर, भाऊसाहेब फासके, राजू इंगवले, दीनानाथ मोरे, दीपक कुन्नुरे, मिलिंद चौगले, प्रताप देशमुख, प्रवीण खोपकर, वनिता पाटील खोपकर, निशिकांत पाटील, रमेश घोरपडे, पंडित निंबाळकर, दयासागर मोरे, प्राजक्ता उपाधे, फरीदा मुजावर, अलका कांबळे, पुंडलिक बिरंजे, मिथुन जाधव, अभय यादव, विजयसिंह शिंदे, प्रणव मोरे, सागर लाटवडे, प्रवीण कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वामध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये जो संकल्प आम्ही मागच्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे तत्कालीन लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडला होता, त्याचा आज पहिला टप्पा या ठिकाणी पार पडतोय. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शिवराज्य भवनच्या स्लॅबचं पायाभरणी आम्हा सर्वांच्या हस्ते आज या ठिकाणी पार पडली. आज एक भाग्याचा दिवस आहे. शिवराज्याच्या पायऱ्यांवर उभा राहून मला बोलण्याची संधी या निमित्तानं मिळते आणि दुसऱ्यांदा खासदार होण्याची संधी मिळते. त्या दिलेल्या आशीर्वादाच्या जोरावर निश्चितच बहुजन समाजाचं या ठिकाणी असणारं राज जे या ठिकाणी होतं, स्वराज्य होतं, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन एकत्र शिवराज्याची स्थापना, स्वराज्याची स्थापना त्या काळी शिवाजी महाराजांनी केली आणि त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज सर्व या ठिकाणी सर्व बहुजन समाजातली मंडळी एकत्र येऊन आम्ही परत एकदा शिवाजी महाराजांना वंदन करत शिवराज्य भवन या हातकणंगल्याच्या प्रमुख गावी आपण या ठिकाणी करतोय. आज त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे की पहिला टप्पा बघता बघता अतिशय फास्ट गतीनं, जलद गतीनं सर्व एजन्सीज असतील, इथं असणारे सीओ असतील, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, त्यांची सर्व टीम या सर्वांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. आणि त्याचबरोबर ज्यांनी सातत्यानं या ठिकाणी सगळ्यांनी पाठराखण केले ते maratha समाजातील सर्व बंधू भगिनी यांनी ह्याच्यावर लक्ष ठेवलं आणि अतिशय ताकदीनं हे काम लवकर पूर्णत्वास जावं याच्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी कामाला लागलेली आहेत. आज तालुक्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणातून कालच ठरलं आणि आजचा दिवस आम्हाला मुहूर्त साधायचा होता, त्यामुळे अचानकपणे काय घेतल्यानंतर सुद्धा सर्व माझ्या माता भगिनी गारवा घेऊन या ठिकाणी सकाळी पहाटेपासून याच्यामध्ये राबत इथपर्यंत आल्या आणि हा आनंदाचा क्षण आम्हाला या ठिकाणी अनुभवता आला. मी निश्चितपणे खात्री बाळगतो की आता जमीन मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं भवन हे hatkanangale तालुक्यातलंच या ठिकाणी असेल आणि संपूर्ण त्याला लागणारी जी काय या ठिकाणी निधी आहे ते कुठेही कमी पडणार नाही याची खबरदारी शासनाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी घेऊ. मी परत एकदा राज्य शासनाचं, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, अजितदादांचं आभार व्यक्त करतो की राज्य शासनाच्या वतीने दिलेल्या भरघोस निधीमुळे खऱ्या अर्थानं आज ह्या भवनाला एक वेगळी उंची प्राप्त होते आणि येणाऱ्या काळामध्ये शिवराज्य भवन हे दिमागदारपणे hatkanangale तालुक्यामध्ये या ठिकाणी उभे राहील. शिरोळ तालुक्यामध्ये त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे, वडगावमध्ये काम चालू आहे, हुपरीचं आता काम सुरू होईल. kolhapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यांमध्ये आम्ही स्वराज्य भवनाची स्थापना त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्याचं सर्वात सुंदर उदाहरण हे हातकणंगल्यामध्ये या ठिकाणी उभं राहत आहे. मला मनापासूनचा hatkanangale Lok Sabha मतदारसंघाचा खासदार म्हणून आनंद आहे की ह्या मायभूमीमधनं ही भगवी पताका दिल्लीपर्यंत गेली आणि आज हाच भगवा ध्वज स्वराज्य भवनच्या निमित्तानं या ठिकाणी शिवरा शिवराज्य भवनच्या निमित्तानं आज इथं डौलानं या ठिकाणी फडकतोय. त्या भगव्याला सलाम करत आजच्या महाशिवरात्रीच्या सर्व माझ्या माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना आणि मित्रांना, तरुण मित्रांना मी आजच्या दिवशीच्या शुभेच्छा देतो. हर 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 हर.
आपल्या तालुक्याचे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, तुम्हा आम्हा सर्वांचं आशास्थान आदरणीय खासदार धैर्यशीलजी mane dada, या समारंभासाठी आलेल्या सर्व माता भगिनी, या समारंभासाठी आलेले सर्व शिवसैनिक असतील, आम्ही सर्व जाती धर्माचे लोक असो, या अत्यंत उत्साहाच्या वातावरणात गेल्याच वर्षी एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते या शिवराज्य भवनचा पायाभरणी झाला आणि बरोबर आज एक वर्ष झालं. मध्यंतरीच्या काळात जवळजवळ सहा महिन्याच्या टप्प्यातच आपल्याला स्लॅबपर्यंत हा ही इमारत आलेली आहे. कॉन्ट्रॅक्टरांचं मी आत्ताच मनापासून अभिनंदन करतो, कारण अतिशय योगात आणि चांगलेच जोमानं काम केलंय आणि नेटकं काम केलंय. त्याचबरोबर या कामाला ज्यांनी खऱ्या अर्थानं गती द्यायचं कार काम केलं ते या hatkanangale नगरीचे सीओ साहेब आदरणीय विशाल पाटील साहेब, त्याचबरोबर अभियंता आदरणीय पठाण साहेब यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर या इमारतीसाठी दादा रोहन अशोक चव्हाण हा जो शेजारचा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यानं पहिल्यापासून आजपर्यंत पूर्ण पाणी आपल्या स्वतःच्या ह्याच्यातून दिलंय, त्याचा आपण गुच्छ देऊन सत्कार करावा एक विनंती मी आपल्याला करतो.